हाय फ्रेंड्स, कसे आहात? तर आज आपण बघूयात नवीन रेसिपी सोलापुरी स्पेशल झणझणीत आमटी. Aditi veg रेसिपीमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन करा, म्हणजे माझं नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही रेसिपी बघू शकता. तर बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. मी एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. ही किराणा दुकानामध्ये कशाही पद्धतीने ठेवली जाते, म्हणून मी ह्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे. तुम्ही बघू शकता, एका पाण्याने स्वच्छ धुत आहे मी. बघा मित्रांनो, किती घाण निघली आहे ह्या पाण्यामध्ये दिसते. दुसरं पाणी टाक, त्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, बघू शकता तुम्ही. आणि मी नंतर एक अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आपल्याला ते कुकरमध्ये ठेवण्यासाठी. मी ह्याला कुकरमध्ये ठेवून एक 4-5 शिट्ट्या काढून घेणार आहे, म्हणजे आपली डाळ चांगली शिजून निघेल. तर बघू शकता तुम्ही, मी कुकरमध्ये ठेवलेलं आहे गॅसवरती. शिट्ट्या होऊन माझी डाळ छान शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता, हे डाळ खूप छान शिजलेली आहे आणि त्याला मी एक हलवून घेतलं आहे. तोपर्यंत मी गॅसवरती एक भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि तेल तापल्यानंतर मी त्याच्यामध्ये मोहरी टाकली आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर 4-5 कढीपत्त्याची पाने टाकली आहेत आणि लसूण टाकला आहे आणि टोमॅटोचे काप्स मी ह्याच्यामध्ये ॲड करून चांगले परतून घेतले आहेत. आणि हे परतून झाल्यानंतर आपल्याला लसूण हा लाल होईपर्यंत चांगला परतायचा आहे, म्हणजे हे एक मिश्रण चांगलं एकजीव होईल. तर त्याच्यावरती आपण झाकण ठेवून घेऊयात 5 मिनिट, का तर ते पूर्ण एकजीव होण्यासाठी लाल होईपर्यंत मी ठेवलेलं आहे. बघू शकता तुम्ही, त्याच्यावरचं झाकण काढलं आहे एक 5 मिनिट ठेवल्यानंतर आणि बघू शकता तुम्ही हे चांगलं परतलेलं आहे. त्याच्यामध्ये ह्यामध्ये मी ओलं खोबरं खिसून ठेवलं होतं, ते ओलं खोबरं मी ह्याच्यामध्ये टाकलं आहे आणि परत एकदा हलवून घ्या, छान परतून घ्या तेलामध्येच. बघू शकता तुम्ही, ह्या जागेवर तुम्ही सुकं खोबरंही खिसून टाकू शकता, खूप छान टेस्ट येते खोबऱ्याने. अशा पद्धतीने मी चांगलं परतून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच्यानंतर आपल्याला 1 चमचा काळा कांदा मसाला टाकायचा आहे. कांदा लसूण मसाला मी घरीच बनवलेला आहे, तो टाकला आहे. त्याच्यानंतर 1 चमचा लाल तिखट मसाला टाकायचा आहे तरीसाठी आपल्याला. त्याच्यानंतर मी अर्धा चमचा हळद टाकली आहे.
हळद टाकून ते मिश्रण एकदा हलवून घ्या आणि त्याच्यानंतर मी जे आपण त्याला छान तेल सुटलेलं आहे बघा, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीनेच असं तेल सुटल्यानंतर आपली आमटी खूप छान होणार आहे. तर बघू शकता खूप छान तेल सुटलेलं आहे. त्याच्यानंतर आपण बाजूला ठेवलेली डाळ ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे, आपण टाकणार आहेत. तर टाकून घेतली आहे मी आणि ह्याला एकदा हलवून घेते, कारण ती एकत्र डाळ होण्यासाठी, मिक्स होण्यासाठी. ह्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण त्याची कन्सिस्टन्सी खूप घट्ट वाटत आहे मला. तर मी अर्धा ग्लास पाणी टाकत आहे परत एकदा. तुम्ही तुमच्यानुसार आपण कशी कन्सिस्टन्सी हवी आपल्याला त्यानुसार आपण पाणी कमी जास्त करू शकतो, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवून 15-20 मिनिट आपण ह्याला चांगली उकळून घेणार आहे. उकळल्यानंतर बघू शकता तुम्ही, हा हा मस्तच खूप छान झालेली आहे आपली आमटी. त्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. मी मीठ टाकून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर मी ह्याच्यामध्ये टाकत आहे. खूप छान टेक्स्चर आलं ह्याचं, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपली सोलापुरी झणझणीत आमटी तयार आहे. धन्यवाद. आवडल्यास एक लाईक नक्की करा. धन्यवाद.